नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा या विधानसभा मतदारसंघात चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना, राजुरा, गोंडपिंपरी, जिवती, साकोली या तालुक्यांचा समावेश होतो. राजुरा या विधानसभा मतदारसंघास 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना 70 क्रमांक दिला आहे. हा राजुरा विधानसभा मतदारसंघ चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. तो आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. अगदी दक्षिणेकडे कडील टोकावर हा राजुरा विधानसभा मतदारसंघ येतो. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघास काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या राजुरा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार सुभाष धोटे हे विजयी झाले होते. त्यांना 60,228 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे वामनराव चटप स्वतंत्र भारत पक्षाचे उमेदवार यांना 57,727 मते मिळाली होती. अशा प्रकारे 2019च्या विधानसभा निवडणुकीत या राजुरा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार सुभाष धोटे हे 2501 मताच्या मताधिक्याने विजयी झाले होते. आता या मतदारसंघात 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच प्रमुख पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि या चारही पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. हा यातील मुख्य फरक या दोन निवडणुकांमधील. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे संजय धोटे हे विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार सुभाष धोटे यांचा पराभव केला होता. जवळपास 3000च्या मताधिक्याने 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे संजय धोटे हे विजयी झाले होते. तिसऱ्या क्रमांकाची मते राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला 29,000 मते मिळाली होती. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी असल्याकारणाने काँग्रेसचे उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाची मते काँग्रेसच्या उमेदवाराला मिळाल्या कारणाने मताधिक मतदान भाजपच्या उमेदवारापेक्षा जास्त मते ही सुभाष धोटे काँग्रेसचे उमेदवार यांना मिळालेले दिसून येतात. तर येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या राजुरा विधानसभा मतदारसंघातून महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.